सर्व श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. श्रीयुत सोमनाथ केसकर लिखित, रिया पब्लिकेशन्सद्वारा प्रकाशित सावरे रंग राची या संत मीराबाईंची जीवनगाथा सांगणाऱ्या कादंबरीच्या अभिवाचनाचा आज सोळावा भाग. मातेचा विरह या प्रकरणाची आपण आज सुरुवात करतो आहोत. मातेचा विरह सहावं प्रकरण आहे. हा नटखट कान्हाच तुझा दुल्हा. मीरेच्या मनातून ती मिरवणूक आणि मासांचे शब्द काही जात नव्हते. तेव्हापासून मीरा एका वेगळ्याच विश्वात वावरत होती. कान्हासोबतच्या विवाहाच्या कल्पनेने तिच्या मनात घर केलं होतं. राहून राहून तिला मग ती मिरवणूक डोळ्यासमोर दिसत असे. तो शुभ्र धवल अश्वावर बसलेला कान्हा आणि त्याच्या मागून पालखीतून दिमाखात बसलेली फुलांनी आणि अलंकारांनी सजलेली लाजरी बुजरी नववधू मीरा. मधूनच डाकोरनाथ मंदिरातल्या पिवळ्या पितांबरात सजलेला सावळा कृष्ण उभा राही. हाच तुझा दुल्हा हे शब्द कानावर पडत आणि तिचा कान्हा त्या धवल ऐटदार घोड्यावर बसलेला दिसे. आपण त्याची दुल्हन या कल्पनेनेच तिच्या अंगावर रोमांच उभे राहत असत. का तिलाच कळत नव्हतं. बालमनाचं विश्वच मोठं विचित्र असतं. कल्पनांच्या आकाशात भरारी घेत असतं. शिल्पकाराचं शिल्प जसं दगडातून आकाराला येत स्पष्ट होत जातं, तशा त्या कल्पना मूर्त वाटू लागतात. ते बालमन मग सत्यासत्याची पडताळणी करीत नाही. मग त्या कल्पनाच सत्यशिल्प होऊन हृदयात खोलवर कोरल्या जातात. मीरेचं तसंच झालं. मीरेनं देखील हा गोविंदच माझा दुल्हा अशी ठाम समजूत करून घेतली. तिचं सारं विश्वच मग गोविंदमय होऊन बसलं. आधीच तिला त्याच्या मूर्तीचा लळा लागला होता. या घटनेनंतर तिचे सारे खेळ, अध्ययन, भजन त्या गोविंदाभोवतीच केंद्रित झाले, भक्तिमय झाले. साधू कीर्तनात सांगत होते तसा प्रेमयोग, भक्तियोग आता तिच्या जीवनामध्ये अवतरला होता. आपल्या सर्व मैत्रिणींना बोलावून भातुकलीचा खेळ ती मांडत असे. त्या लुटूपुटीच्या खेळात आपलं लग्न कान्हाशी लावत असे. त्याची मिरवणूक काढत असे. छोटा जयमल मग राजा होई. भगिनी मीरा सांगेल तसं सगळं विवाहाचे रीतिरिवाज ती करत असे.
महालातील सारा राजपरिवार हा खेळ कौतुकाने पाहत बसत. कुंवरसा आपल्या पुत्रीचा तो खेळ पाहताना हळूच डोळ्यांच्या कडा ओल्या करत. आपली ही चिमुरडी उद्या मोठी होऊन कोणाच्या घरी जाईल, कुठल्या राज्याची राणी होईल, आपण मग इथे या राजवाड्यात एकटेच उरू. मग एकांतात तिच्या बालपणीचे हे सारे खेळ आपण आठवत बसू. आठवणींनीच त्या हेलावून जात असत. डाकोरनाथला जाऊन आल्यापासून संपूर्ण राजपरिवार मेडता नगरीमध्येच वास्तव्यास होता. दुदाजी त्यामुळे आनंदी होते. दोन सुना, नातवंड यांनी राजवाडा कसा भरल्यासारखा दिसत होता. मात्र या साऱ्या आनंदावर विरजण पडावं तसं अलीकडे व्हायला लागलं होतं. मीरेची माता कुंवरसा सतत आजारी पडत होत्या. अनेक वैद्य हकीम सेवेला होते. अनेक औषधोपचार झाले, तरीही त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होत नव्हती. रात्री अपरात्री त्यांना धाप लागून श्वास जड होत असे. मग त्या कासावीस होऊन तात्काळ वैद्यांना बोलवीत असत. दुदाजींनी आपल्या सुनेच्या उपचारासाठी विविध देशातून अनेक निष्णात वैद्य आमंत्रित केले. ते येऊन चिकित्सा करून जात, अनेक उपाय सुचवत. मात्र दिवसेंदिवस त्यांची प्रकृती अधिकच क्षीण होत जात होती. मीरा सतत आपल्या मातेच्या सेवेत असे. त्यांच्या प्रकृतीची काळजी घेई. जयमलसोबत त्यांच्याशी घटका घटका गप्पा मारीत बसे. वैद्यराजांनी सुचवलेले काढे अर्क ती स्वतः तयार करून त्यांना देत असे. त्यांच्या पलंगाशेजारी बसून ती त्यांना म्हणे, मावसा लवकर बरी हो, आपणास पुन्हा एकदा डाकोरजीकडे जायचंय, त्यांचा उत्सव पाहायचाय. मी मोठी झाल्यावर माझा विवाह करायचाय ना तुला त्या कान्हाशी. मीरेच्या या निरागस बोलण्यावर कुंवरसा त्याही अवस्थेत हसून तिला जवळ घेत. कधी त्या तिला देवदेवतांच्या पुराणातील गोष्टी ऐकवत असत, तर कधी मीरा आर्जव करून कृष्णाच्या बाललीला मावसांकडून पुन्हा पुन्हा ऐकून घेई. कुंवर रतनसिंह मोहिमेवरून परत येताच अहोरात्र आपल्या पत्नी शेजारीच बसून तिच्या प्रकृतीची काळजी घेत असत. त्यांना रथातून नगरात फेरफटका मारून आणीत असत. दिवसेंदिवस क्षीण होत जाणाऱ्या प्रकृतीमुळे कुंवरसांना आता कक्षाच्या बाहेर पडणंही अशक्य होऊन बसलं. त्या दिवस रात्र पलंगावर झोपून असत.
एका रात्री त्या अशाच पलंगावर पहुडल्या होत्या. सोबत पलंगावर त्यांच्या प्रकृतीची काळजी घेत मीरा आणि जयमल बसले होते. दोघेही मासांचं मन रमावं म्हणून तिला तिनेच ऐकवलेल्या कथा ते परत सांगत होते. डोळे मिटून त्या दोघांच्या कथा ऐकत होत्या. मध्येच मुलांना कथा आठवेना तर त्या स्वतः सांगत आणि ती कथा पुढे नेत होत्या. बोलता बोलता त्यांना धाप लागली. त्यांचा श्वास कोंडला. त्यांचा खोकला थांबेना. तशा कक्षातील दासी धावतच वैद्यांना घेऊन आल्या. आपल्या मातेची अवस्था पाहून मीरा देखील घाबरून गेली. जयमलने धावतच निरोप देऊन मोठ्या राणीचा आणि दुदाजींना आणलं. वैद्यांनी कुवरसांची नाडी परीक्षा केली. त्यांच्या चर्येवर चिंतेचे भाव दिसत होते. हताश नजरेने त्यांनी दुदाजींकडे पाहिलं. राणासा, कुवरसांची नाडी मंद होत चालली आहे. अनेक मास आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय, मात्र आज ते प्रयत्न विफल होताना दिसत आहेत. आता सारं काही त्या गोविंदाच्या हातात आहे. कातर आवाजात म्हणत वैद्य लगोलग काही अर्क तयार करण्यास निघून गेले. दुदाजींनी डोळे मिटून गोविंदाचं स्मरण केलं. राजमहालात चिंतेचे ढग दाटले होते. सगळेच कुवरसांच्या कक्षात येऊन गोविंदाची प्रार्थना करीत होते. उणीव होती ती फक्त मीरेचे पिता रतनसिंह आणि त्यांचे ज्येष्ठ बंधू बिरमदेव यांची. दोघेही त्यासमयी मोहिमेवर होते. त्यामुळे तेथील जबाबदारी दुदाजींवर येऊन पडली होती. त्यांनी प्रथम मीरा आणि जयमलच्या खांद्यावर हात ठेवून दोघांना मोठ्या राणीसांच्या कक्षात जायला सांगितलं. मात्र दोघंही तिथून जाण्यास तयार नव्हते. मीरेने आपल्या कान्ह्यास स्वतःजवळ घट्ट धरून ठेवलं होतं. रात्रीचे दोन प्रहर उलटून गेले होते. तेवढ्यात कुवरसा आपल्या निस्तेज डोळ्यांच्या पापण्यांची उघडझाप करू लागल्या. कृश हात हलवत काही संकेत करू लागल्या. दुदाजी समोर येताच त्यांना मूकपणे त्यांनी हात जोडून नमस्कार केला. त्यांचे डोळे काही बोलत होते, मात्र कंठातून शब्द बाहेर फुटत नव्हते. त्यांनी मग हात पुढे सरकवत मीरेच्या दिशेने केला. कान्हाच्या भोवती गुंतलेले दोन्ही हात सोडवत मीरेने एक हात मातेच्या हाती दिला. दुसऱ्या हाताने तिने तसेच कान्हास हृदयाशी धरून ठेवलं. मातेचा हात तिला अधिकच थंड वाटत होता.
राजे दुदाजी समजून गेले की ती आता शेवटची घटका मोजत आहे. त्यांच्या डोळ्यात आसवं तरळली. मोठ्या राणीसा हुंदके देऊन रडू लागल्या. मीरा आणि जयमल तर सैरभैर होऊन पाहू लागले. दुदाजी पुढे येऊन कुंवरसांना म्हणाले, पुत्री, तू काळजी करू नकोस. माझ्या नातीची काळजी घेण्यास अजून हा दुदाजी समर्थ आहे. तिला कधीच तिच्या आईची उणीव मी भासू देणार नाही. तिच्या मोठ्या राणीसा मातेसमान तिची देखभाल करतील. त्याच माता होऊन तिचा विवाह लावून देतील. आपण मीरेची चिंता करू नये. आपल्या पतीस, माझ्या पुत्रास रतनसिंहास मी धक्क्यातून सावरायला मदत करेन. हे मी तुम्हाला सांगतोय खरं, पण मी अजूनही आशा सोडली नाही. हा मी असाच आता चतुर्भुजनाथांकडे जाऊन त्यांना आपल्या प्राणांची भीक. त्यांचे शब्द हवेतच विरून गेले. वैद्यांनी त्यांच्या पापण्या उघडून पाहिल्या. त्यांची प्राणज्योत मालवली होती. मीरेच्या हातातील त्यांची बोटं सैल पडली. मीरेने दोन्ही हातांनी गोविंदाच्या मूर्तीस अधिकच घट्टपणे जवळ केलं. महालात भयाण शांतता पसरली. सगळेच स्तब्ध झाले होते. ते दृश्य पाहून मीरा अस्वस्थ झाली. मातेस हलवून उठवत राहिली, हाका मारत राहिली. शेवटी दुदाजींनी तिच्या मस्तकावर हात ठेवून तिला जवळ ओढलं. त्यांचा कंठ दाटून आला होता. कंपित स्वरात ते मीरेला म्हणाले, लाडो, तुझ्या मासा देवाघरी गेल्या. आता त्या कधीच उठणार नाहीत, कधीच परत येणार नाहीत. मासा आता येणार नाही? का येणार नाही? मला आणि जयमलला कोण छान छान कथा सांगणार? आणि त्या तर माझा विवाह करून देणार होत्या कान्हासोबत. आता कोण करेल माझा विवाह? कधी येतील त्या? मीरा रडवेली होऊन तिच्या दुदासांना विचारित होती. दुदाजी भावनावश झाले होते. कशी समजूत काढू आता या लाडूची? मातेविना पोरकी झाली. राजमहालात एकच गलका झाला. जयमलची माता राणीसा मग मीरेची कशीबशी समजूत काढून तिला आपल्या कक्षात घेऊन गेल्या. हा हा म्हणता नगरात ही वार्ता पसरली. सारे नगरवासी शोकाकुल झाले. दुसऱ्याच दिवशी दुसऱ्याच दिवशी कुंवर रतनसिंह आणि राज्याचे भावी राजे बिरमदेव आपली मोहीम प्रमुख सरदारांवर सोपवून दौडत नगरात आले. कुंवर रतनसिंह भावनावश होऊन मीरेला मिठी मारून रडू लागले. मीरेच्या लक्षात आलं होतं की तिने आपली माता हरवली होती. ती आता कधीच परत येणार नव्हती. आता सोबत उरल्या होत्या त्या फक्त तिच्या आठवणी. अनेक रात्री तिने रंगवून सांगितलेल्या कथा, तिने भरवलेले घास, तिने केलेला कान्हाचा शृंगार, हा नटखट कान्हाच तुझा दुल्हा बरं का? तिचे हेच शब्द मीरेच्या भोवती घुमत असत. आता तिची माता नव्हती, पण तिचा कान्हा तिला सोबत होता. त्याला ती कुठेच हरवणार नव्हती. श्रोते हो, मातेविना पोरक्या झालेल्या मीराबद्दलचा गहिवर दाटून येतोय ना? पण भाळी लिहिले कधी न टळले हेच खरं नाही का? थोडं थांबूया आणि लवकरच पुढच्या भागात भेटूया. धन्यवाद.